मित्रांनो, ह्या माझ्या व्हिडिओला मी शीर्षक दिलं आहे की ह्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेचे निवडणुकीचा पितळ उघडं पडलं, असं का म्हणालो मी? याच्यामागे काय कारण आहे? लोकसभेच्या निवडणुकीचं पितळ उघडं पडलं. मित्रांनो, ह्या अगोदर मी लोकसभेच्या निवडणुकीची समीक्षा केलेली आहे, त्याच्यावरती विवेचन केलं आहे, त्याच्यावरती मी वक्तव्यसुद्धा केलं आहे. आणि त्यावेळी काय घडलं नक्की आणि महायुतीचे उमेदवार कमी निवडून आलेत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून आलेत, असं काय घडलं? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आता नुकतेच विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या. एकूण बारा उमेदवार उभे राहिले होते आणि अकरा उमेदवार निवडून यायला हवे होते. म्हणजे विरा विधान परिषदेसाठी एकूण अकरा जागा होत्या आणि त्या अकरा जागासाठी बारा उमेदवार उभे राहिले होते. भारतीय जनता पार्टीचे पाच उमेदवार आणि म्हणजे युतीच्या बाजूने भारतीय जनता पार्टीचे पाच उमेदवार, काँग राष्ट्रवादीचे दोन उमेदवार आणि शिवसेनेचे दोन उमेदवार, असे नऊ उमेदवार युतीच्या बाजूने. आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसचा एक उमेदवार, उबाठाचा एक उमेदवार आणि राष्ट्रवादी पुरस्कृत पुरस्कृत म्हणजे शेकापचे जयंत पाटील म्हणून, म्हणजे राष्ट्रवादीने त्यांना सपो हे आपले शरद पवार राष्ट्रवादी ह्या पक्षाने त्यांना पुरस्कृत केलं होतं, असे जयंत पाटील शेकापचे, शेतकरी कामगार पक्षाचे. मित्रांनो, असे हे उमेदवार उभे राहिले होते आणि जागा किती होत्या एकूण अकरा. अकरा जागासाठी बारा उमेदवार उभे राहिले होते आणि ह्याच्यामध्ये युतीचा युती सरस ठरली. युतीचे नऊचे नऊ उमेदवार निवडून आले, म्हणजे एक उमेदवार जास्त निवडून आला आणि तो कोणाकडून खेचून घेतला तर महाविकास आघाडीकडून. जयंत पाटील हरले. मित्रांनो, ह्या माझ्या व्हिडिओला मी शीर्षक दिलं आहे की ह्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेचे निवडणुकीचा पितळ उघडं पडलं, असं का म्हणालो मी? याच्यामागे काय कारण आहे? लोकसभेच्या निवडणुकीचं पितळ उघडं पडलं. मित्रांनो, या अगोदर मी लोकसभेच्या निवडणुकीची समीक्षा केलेली आहे, त्याच्यावरती विवेचन केलं आहे, त्याच्यावरती मी वक्तव्यसुद्धा केलं आहे. आणि त्यावेळी काय घडलं नक्की आणि महायुतीचे उमेदवार कमी निवडून आलेत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून आलेत, असं काय घडलं त्याचं मी विश्लेषण त्यावेळी केलेलं आहे. मित्रांनो, त्यातूनच ही गोष्ट आता सिद्ध झालेली आहे. नक्की काय घडलं? खोटं बोला रेटून बोला, खोटं बोला रेटून बोला. मग मित्रांनो, खोटाला जे खोटेपणा आहे ना त्याला जास्त आयुष्य नसते, तो अल्पायुष्य असतो. खोटं काही काळापुरता असतो, काही मर्यादापुरता असतो. काही काळानंतर, काही मर्यादेनंतर ते खोटं उघड पडते आणि तसंच हे खोटं उघड पडलेलं आहे. आणि उघड कोणी पडलं आहे तर आमदारांनी. मित्रांनो, ही सामान्य जनतेने लढवलेली म्हणजे मतदान केलेली निवडणूक नाही आहे. ही सामान्य जनतेने, नागरिकांनी, नागरिक या रा राज्याच्या मतदार राजाने दिलेले मतदान नाही आहे, केलेलं मतदान नाही आहे, तर हे त्यांनी निवडून आणलेल्या लोकप्रतिनिधी म्हणजे आमदारांनी केलेली निवडणूक आहे. आणि आमदारांचा कल हा युतीच्या बाजूने दिसून आला. मित्रांनो, लक्षात घ्या, कारण जे काय काँग्रेसचे मतं फुट हे फुटलीत, मतं फुटलीत, आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं, हे आता दिसून आलेलं आहे. असं का घडलं? कारण भले काँग्रेस असं म्हणत असेल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे तेरा उमेदवार निवडून आले, म्हणजे ह्यापूर्वी फक्त एकच महाराष्ट्रामधून त्यांचा उमेदवार होता, संसद होता, तर आता तेरा संसदेत जाऊन बसलेत उमेदवार. म्हणजे तुम्ही विचार करा, त्यांना काय वाटलं की आम्ही मोठा पराक्रम केलेला आहे, पण तो भीमकाय पराक्रम जास्त काळ टिकलेला नाही मित्रांनो. कारण वास्तव हे आता हळूहळू समोर यायला लागलं आहे आणि ते वास्तव आता दाखवून दिलं आहे कोणी? आमदारांनी. मित्रांनो, असं का केलं? काँग्रेसचे जे आमदार आहेत त्यांनी युतीच्या बाजूने मतदान का केलं? मित्रांनो, त्यांना कळून चुकलेलं आहे की येणारं, कारण आमदार हा विधानसभेमध्ये बसणार आहे, तो संसदेमध्ये जाऊन नाही बसणार आहे. त्यांना राजकारण कुठे करायचं आहे तर महाराष्ट्रात, ह्या राज्यात करायचं आहे. राज्यस्तरीय राजकारण असणार आहे. त्यामुळे त्यांचं भविष्य त्यांना महत्त्वाचं असणार आहे. ह्या निवडणुकीचं, लोकसभेच्या निवडणुकीचं जर आपण अभ्यास केला, निरीक्षण केलं, परि परीक्षण केलं तर एक गोष्ट निव दिसून येईल, ती म्हणजे जे काय मतदान झालं तो एक गठ्ठा मुस मतदान, मुसलमानांचा एक गठ्ठा मतदान ह्यांनी केलेला हा चमत्कार आहे. त्याला चमत्कारच म्हणता येईल मित्रांनो, कारण एक गठ्ठा सरसकट मुसलमानाने महाविकास आघाडीला मतदान केलं आणि काही विधानसभेमध्ये म्हणजे लोकसभेच्या जी जागा असते ना त्याच्यामध्ये काही चार पाच विधानसभा मिळून एक लोकसभा होते. तर काही विधानसभेच्या एरियामध्ये, विधानसभेच्या भागामध्येच ह्यांना महाविकास आघाडीला काय मिळालं आहे, जय मिळालेलं आहे. म्हणजे तिथे त्यांचे उमेदवार महायुतीपेक्षा पुढे होते, तर ते सोडलेत. ते जर आपण सोडलेत विधानसभेचे मतदारसंघ ते जर सोडलेत तर बाकीच्या विधानसभेच्या मतदान मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी पुढे होती. मित्रांनो लक्षात घ्या नक्की काय घडलं ते. एक लोकसभा निव मतदारसंघ त्याच्यामध्ये चार पाच विधानसभा मतदारसंघ येतात आणि ते चार पाच विधानसभा मतदारसंघामधील एखाद दुसरा मतदारसंघ, पाच मतदारसंघ असतील तर एखाद दुसरा मतदारसंघ हा महाविकास आघाडीच्या बाजूला गेला. कारण काय, तिथे बहुसंख्यक मुसलमान होते किंवा गैर हिंदू होते असं म्हणायला हरकत नाही. गैर हिंदूंनी त्यांना मतदान केलं असं म्हणायला हरकत नाही. आणि हिंदूंनी जे मतदान केलं हे महा महायुतीकडे गेलं, महायुतीकडे गेलं. म्हणजे उद्या सकाळी विधानसभेची जर निवडणूक झाली तर कोणाचा विजय होऊ शकतो, तर महायुतीचा. ही गोष्ट आता महाविकास आघाडीतील आमदारांच्या लक्षात आलेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ही गोष्ट महाविकास आघाडीतील आमदारांच्या लक्षात आलेली आहे. आता त्यांना आपलं भविष्य भवि भवितव्य वाचवायचं आहे, टिकवायचं आहे, म्हणून त्यांनी युतीला मतदान केलेलं आहे. मित्रांनो ही गंमत नाही आहे, हे वास्तव आहे.
हा आरसा दाखवला गेला आहे. लोकसभा निवडणुकीला हा आरसा दाखवला गेला आहे, जिथे हुरळून गेली आहे महाविकास आघाडी की आम्ही एवढं मोठं यश प्राप्त केलं, आम्ही एन डी एला हरवलं, नरेंद्र मोदीजींना दोनशे चाळीसपर्यंत रोखलं. हा जो इंडिया आघाडीचा जो भ्रमाचा भोपळा आहे तो हा इथे फुटलेला आहे. कारण हे लोकप्रतिनिधी आहेत ना, हे काँग्रेसचे आहेत, जे ज्यांनी महायुतीच्या बाजूने मतदान केलं आणि पुरस्कृत शरद पवारांनी पुरस्कृत असे जयंत पाटील हरलेत. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट, शेकापच्या जयंत पाटीललाच त्यांनी पुरस्कृत का केलं? त्याने आपल्या एका उमेदवाराला तिथे का उभं नाही केलं? शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटनेमधील एखाद्याला तिथे उभं का नाही केलं? त्यांना माहि माहीत होतं की हार ही नक्की आहे, त्यांनी ते ओळखलं होतं. शरद पवार हे कसे धूर्त आहेत, हे धूर्त आहेत, ते शकुनी मामा आहेत, तेव्हा त्यांना माहीत होतं इथे आपली हार होणार आहे, तर आपला जर उमेदवार तिथे गेला आणि जर तिथे हार झाली तर आपली नाचक्की होईल, हे त्यांना माहीत होतं. म्हणून त्यांनी बळी कोणाचा दिला तर त्या जयंत पाटील यांचा, शेकापच्या एका उमेदवाराचा. मित्रांनो लक्षात घ्या, काय गंमत आहे ती. म्हणजे शरद पवार यांनी सुद्धा हे मान्य केलेलं आहे. हा जो लोकसभेमध्ये हा जो आमचा विजय झाला आहे, जे दैदिप्यमान कामगिरी आम्ही केली आहे ती कशी आहे? क्षणभंगूर आहे. ती क्षणभंगूर आहे, अळवाच्या पाना पानावर पडलेल्या पाण्यासारखी आहे. ते दिसते ते सोनं नाही आहे, ते पितळ आहे, म्हणून पितळ उघडं पाडलं. <laughs> लक्षात घ्या मित्रांनो, ते महाविकास आघाडीला सोनं दिसत होतं, ते आता त्यांचं पितळ म्हणून समोर आलेलं आहे. आणि हे काँग्रेसच्या उमेदवारांनी जोखलं होतं, आमदारांनी जोखलं होतं, म्हणून त्यांनी महावि युतीच्या बाजूने मतदान केलं. मित्रांनो लक्षात आलंच असेल तुम्हाला मला काय म्हणायचं आहे ते. म्हणून ह्या मी व्हिडिओला जे शीर्षक दिलं आहे की महा हे विधान परिषदेची निवडणुकीतून लोकसभेच्या निवडणुकीचं पितळ उघडं पाडलं, हे दाखवलं गेलं, त्यांना आरसा दाखवला गेला की हे तुमचं जे यश आहे ते अळवावरच्या पाण्यासारखं आहे.
ते दिसते तसं नाही आहे, म्हणून दिसते तसं नसते म्हणून जग फसते, दिसते तसं नसते म्हणून ही आघाडी फसलेली आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल काय नक्की झालं आहे ते. कारण आमदार ओळखतात, त्यांना आपलं राजकीय भवितव्य टिकवायचं आहे, त्यांना कुठेतरी मार्ग आपला मोकळा ठेवायचा आहे. वेळ आली, गरज पडली तर आपण युतीकडे जाऊन युतीतर्फे उभं उभं राहू शकतो आणि आपलं राजकीय भवितव्य अबाधित ठेवू शकतो. ह्या हे त्या काँग्रेसच्या आमदारांना पूर्णपणे माहिती आहे. आता तुम्ही म्हणाल मग शिवसेनेचे म्हणजे उबाठाचे आमदार का नाही फुटलेत, किंवा राष्ट्रवा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे हे आमदार का नाही फुटलेत? मित्रांनो, कारण ते ऑलरेडी फुटलेले आहेत, ऑलरेडी ते फुटलेले आहेत, त्यांचं विभाजन झालेलं आहे. आता फुटायचं काय बाकीच राहिलेलं नाही आहे, आता फुटायचं काही बाकी राहिलेलं नाही आहे. त्यामुळे फुटायचं होतं, विभाजन व्हायचं होतं, ते काँग्रेसचं होते आणि ते होत राहणार, विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत ते होतच राहणार. मित्रांनो, ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे, म्हणजे पितळ उघडं पडलं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यामुळे जे हुरळून गेले आहेत कोण, शरद पवार, पटोले, नाना पटोले आणि खुद्द महान महान मुख्यमंत्री, एकमेव मुख्यमंत्री, आजपर्यंत न भूतो न भविष्यतो असे झालेले मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री कोण, उद्धवराव, हे हुरळून गेले होते आणि आपली टिमकी वाजवत होते. त्यांच्याही ही गोष्ट आता लक्षात आलीच असेल. जे काय मतदान झालं आहे ते मतदान कोणाचं आहे? पारंपरिक यांचं मतदान नाही आहे. कोणाचं? या पक्षांचं, महाविकास आघाडीचं मतदान नाही आहे पारंपरिकरित्या. कारण मित्रांनो लक्षात घ्या, उबाठाला जे मतदान मिळालं आहे हे पारंपरिक काँग्रेसचं, राष्ट्रवादीचं मतदान आहे. जिथे हे निवडून आले आहेत शरद पवारांचे उमेदवार लोकसभेमध्ये, त्यांचंसुद्धा पारंपरिक मतदान नाही आहे. जे संभ्रमित झालेले आहेत, जे निराश झालेले आहेत, जे रागवले होते भाजपावरती, शिवसेनेवरती किंवा राष्ट्रवादीवरती, म्हणजे अजितदादा पवार यांच्यावरती, त्यांनी मतदान केलेलं आहे त्यांना. म्हणजे हे सुद्धा पारंपरिक मतदान नाही आहे, ते वीस टक्के असतील.
आता उबाठाला पडलेलं ऐंशी टक्के मतदान हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं होतं, पण काँग्रेसला आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेले जे वीस टक्के मतदान आहे हे पारंपरिक मतदार कोणाचे होते, तर हे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे होते. ते परतून परत तिकडे जातील. आणि एक वाहता मतदार म्हणजे फ्लोटिंग मतदार जो शेवटच्या क्षणी निर्णय घेतो, जो संभ्रमित झाला होता असा मतदार आता तो सुद्धा कसा झाला आहे, त्याची सुद्धा आता अक्कल जागेवरती आलेली आहे, त्याची सद्विवेक बुद्धी जागृत झालेली आहे. त्याला त्याच्यामध्ये जे भ्रम पसरवलं गेलं होतं, त्याची जी दिशाभूल केली होती, तो आता जागा झालेला आहे. त्यामुळे तोही मतदार आता कुठे जाईल, तर राष्ट्रवादीच्या विरोधात जाईल. त्यांच्याही लक्षात आलं आपण चुकलो आणि चुकीच्या प्रकारे मतदान केलं, कारण आपल्याला फसवलं गेलं, आपल्या विश्वासाला विश्वासाचा गळा घोटलेला आहे, आपल्यावर दगाफटका झालेला आहे, हे त्यांना कळलेलं आहे. कारण खोट्याला काय आयुष्य नसते, दीर्घ आयुष्य नसते त्याला. शॉर्ट टर्ममध्ये काही काळामध्येच, काही वेळामध्येच त्या खोट्याचा अंत होतो आणि तोच अंत आता ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. कारण आता संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, आणखीन काय बचाव ह्या गोष्टी नाही होणार. आणि आता जरांगे जरी हे जे काय प्रकरण चालू आहे त्यांचं, जरांगेंचं, लोक आता ते ऐकून ऐकून थकलेले आहेत. आणि गावागावामध्ये जी काय वितुष्ट निर्माण झाले जातींमध्ये, विविध जातींमध्ये जे वितुष्ट निर्माण झाले, त्यामुळे आता बरेचशा गावातील लोक आता सावध झालेले आहेत. ह्या जरांग्यांच्या भूलथापाला आता ते बळी पडणार नाही. किती त्यांनी आता बेडकासारखी छाती फुगवून देत, कितीही वल्गना करून देत, हे आता सामान्य जनतेच्या, त्या मराठ्यांच्याही लक्षात आलेलं आहे, त्या ओबीसींच्याही लक्षात आलेलं आहे, त्या प्रत्येक जातीच्या आता लक्षात आलेलं आहे. आरक्षण, आरक्षण, आरक्षण जी गोष्ट आता अस्तित्वातच नाही आहे, जी गोष्ट पॉसिबल नाही आहे, ज्याला काही आगेपिछे नाही आहे, त्याला काही हातपायर नाही आहे, अशी गोष्ट नुसती वाजवली जाते ती फक्त विधानसभेसाठी, विधानसभेच्या निवडणुकीसाठी. आणि ते बोलूनसुद्धा दाखवत आहेत. हा जरांगे बोलूनसुद्धा दाखवतोय. म्हणजे तुम्ही विचार करा मित्रांनो, नक्की काय घडते ते. आता हे सुद्धा नरेटिव्ह, हे जरांग्यांनी चालवलेलं नरेटिव्ह म्हणजे दिशाभूल करणं, हे सुद्धा आता कुठेतरी थांबणार आहे. ज्या काय खोट्या गोष्टी, खोट्या बातम्या, खोटे प्रचार केले होते तेही आता संपुष्टात आलेले आहेत. म्हणजे आता यांच्या हातात काही राहिलेलं नाही आहे, विरोधकांच्या हातात. विरोधक म्हणजे कोण, तर महाविकास आघाडी, आणि त्याचीच ही प्रणिती आहे आणि त्याचा हा रिझल्ट आहे विधान परिषदेमध्ये. म्हणजे भारतीय जनता पार्टीने एक अतिरिक्त उमेदवार उभा केला होता, तो सुद्धा निवडून आला आणि त्याला महाविकास आघाडीतील आमदारांनी मतदान केलेलं आहे. म्हणजे महाविकासमधील महाविकास आघाडीमधील आमदारांनी सुद्धा हे स्वीकारलेलं आहे, येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपला पराजय नक्की आहे. मित्रांनो लक्षात घ्या, नक्की काय झालं, पितळ उघडं पडलं. आता कोणाकोणाची पितळ उघडे पडतील तर येणाऱ्या काळामध्ये ते दिसून येतील. शरदचंद्रजी पवार यांचंही पितळ उघडं पडेल, श आपले उद्धवरावांचंही आता पितळ हळूहळू उघडं पडायला लागलं आहे. त्यांचे चिरंजीव दिशा सालियान आणि सुशांत राजपूत यांच्या प्रकरणात आता चांगल्या प्रकारे अडकत चाललेले आहेत. म्हणजे आता ते सुटणार नाहीत. आणि नाना पटोलेंची ते अवस्था ही तुम्ही आता बघताच आहे. विधान परिषदेच्या प विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांची अवस्था दिसूनच आलेली आहे नाना पटोले यांची. ते मुख्यमंत्री बनायला चालले होते येत्या विधान सभेच्या निवडणुकीनंतर, त्यांनाही आता कळून चुकलेलं आहे. मित्रांनो लक्षात आलं का? म्हणजे पितळ उघडं पडलं कसलं, लोकसभेच्या निवडणुकीचं. आरसा दाखवला गेला विधानसभेच्या निवडणुकीचा. म्हणजे आता यांचे चेहरे स्पष्ट झालेले आहेत, जनतेसमोर उघड झालेले आहेत, यांचे मुखवटे उतरले गेलेले आहेत. मित्रांनो लक्षात आलंच असेल. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब केला, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.